नमस्कार, मी अरुण शंकरराव पडूळ, फसल ग्रोमोर ग्रोमेटर कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण इथं बघू शकता की KVK बारामती इथे कृषक 2025 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि इथं आपण आज फसलचं डिव्हाइस बघू शकता आणि हेच डिव्हाइस आपण सेम कृषक इथे AI टेक्नॉलॉजीमध्ये आपण यूज केलेलं आहे. आजपर्यंत आपण जवळपास 200+ फार्मरच्या फील्डवर हे डिव्हाइस बसवलेलं आहे, ज्याच्याद्वारे आपण शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची लागवडीपासून तर काढणीपर्यंतची प्रत्येक दिवसाची अपडेट आपण शेतकऱ्यांना देत असतो आणि त्याच्यानुसार शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाचं नियोजन करून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल त्या संबंधित माहिती आपण आपल्या कृषकद्वारे आणि फसलद्वारे आपण शेतकऱ्यांना देत असतो. तुम्ही इथं बघू शकता की हे डिव्हाइस आपण इथं बसवलेले आहेत. याच्यामध्ये जवळपास फक्त 12 सेन्सर्स असतात, ज्याच्यामध्ये आपण वेदर फोरकास्टिंगसाठी तुम्ही वर बघू शकता विंड वेन दिसत आहेत, त्याच्यानंतर विंड स्पीडचं एक दिसत आहेत, विंड डायरेक्शन सेन्सर दिसत आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं खाली बघू शकता रेनफॉलच्या संदर्भातली माहिती कलेक्ट करण्यासाठी रेनगेज मीटर आहेत. याच्यानंतर इथं आपण लक्स मीटर बघू शकता, जे की आपल्याला जे काही लाईट जे अवेलेबल आहेत आपल्या पूर्ण फील्डवर त्याच्या संदर्भात माहिती देतात. त्याच्यानंतर इथं लीफ वेटनेस, जे की पानावरची ओलावा मोजण्यासाठी आपल्याला काम करतात, ह्युमिडिटी आणि टेम्परेचर सेन्सर आणि त्याचप्रमाणे सॉईल मॉइश्चर मोजण्यासाठी आपल्याला दोन सेन्सर्स आहेत इथे, एक प्रायमरी आणि एक सेकंडरी. आणि त्याचबरोबर आपल्याला मातीचं तापमान मोजण्यासाठीचं सेन्सर, सॉईल टेम्परेचर, अशा प्रकारचे सेन्सर्स ह्या डिव्हाइसमध्ये आहेत, जे की आपल्याला त्या फील्डवरची पूर्ण माहिती याद्वारे आपण फार्मरला देत असतो. आता हे सेन्सरद्वारे जे काही आपल्याला माहिती भेटते ही माहिती सर्व्हरला देण्यात येते, सर्व्हरद्वारे ते सेन्स फार्मरला भेटतात. आता फार्मर कशा प्रकारे त्यांना माहिती भेटतात हे तुम्ही इथं बघू शकता. हा डॅशबोर्ड आहे शेतकऱ्यांचा, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या डॅशबोर्डमध्ये त्यांच्या पूर्ण पिकाची माहिती, त्यांच्या संदर्भातली माहिती आपण इथं बघू शकतो. जसं की इथं शेतकऱ्यांचं नाव आहे, तिथं पीक कोणतं आहे त्याच्या संदर्भातली माहिती आहे, त्याच्यानंतर त्यांची स्टेज कोणती आहे त्या पिकाची, आणि इथं 3 मीटर दाखवलेले आहेत, टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि इरिगेशनच्या संदर्भात. आणि इथं बघू शकता की इरिगेशन द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे, म्हणजे इथं नो दिसत आहेत, म्हणजे या पाणी द्यायचं की नाही द्यायचं याची माहिती आपण इथं शेतकऱ्यांना दाखवतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे आहेत ते आहेत ॲक्शन आयटम. या ॲक्शन आयटममध्ये शेतकऱ्यांना मॅसेजच्या स्वरूपात त्यांना अलर्ट्स जातात की त्यांच्या फील्डमध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत किंवा नाही करायच्या आहेत. याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये आपण पाण्याच्या संबंधात माहिती देतो की नेमकी शेतकऱ्यांना त्यांच्या एक प्रति एकर प्लॉटमध्ये किती पाण्याची आवश्यकता आहे आणि ते पाण्यासाठी तुम्हाला इरिगेशन सिस्टीम किती तास चालू ठेवायची ते माहिती इथे देतात. त्याचबरोबर तुमच्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची कीड, कोणत्या प्रकारचे रोग येणार आहेत त्या संबंधातली प्रेडिक्शन एक आपण ह्या अलर्टद्वारे शेतकऱ्यांना देत असतो. आणि त्याच्याद्वारेच आपण शेतकऱ्यांना पर्टिक्युलर कोणतं केमिकल हे आपण तिथं यूज केलं पाहिजे की ज्याच्यामुळं तिथला तुमचा रोग जो कीड आहे हा तिथं कंट्रोल करण्यात येतो. त्याचबरोबर तुम्ही आपल्या हवामानाविषयीची माहिती घेऊ शकतात की नेमकं त्याचा अलर्ट जो येतो ते पाऊस कधी पडणार आहेत त्याच्या संबंधित माहिती तुम्हाला इथं भेटते. त्याच्यानंतर 14 दिवसाचा हवामानाचा अंदाज हा तुम्हाला ह्या डॅशबोर्डद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येतो. अशा प्रकारची माहिती पूर्ण शेतकरी घेतात आणि त्यांच्या फील्डमध्ये ते अप्लाय करतात आणि त्याच्यानंतर त्यांचं उत्पादन वाढण्याचं हा डिव्हाइस पूर्णपणे मदत करतात. आतापर्यंत KVK बारामतीमध्ये आपण 200 डिव्हाइस शेतकऱ्यांच्या प्लॉटवर बसवलेले आहेत आणि हे आपण 1000 डिव्हाइसेसचं फार्मरच्या फील्डमध्ये आपण बसवणार आहोत, ज्याच्याद्वारे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ह्या टेक्नॉलॉजीची माहिती देण्यात यावी आणि त्यांनी हे वापर करून त्यांच्या शेतातलं जे काही पीक व्यवस्थापन आहे त्याचं नियोजन करून जास्तीत जास्त उत्पादन फसल या डिव्हाइसद्वारे त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. हे आमच्या फसल कंपनीद्वारे ठिकाणी KVKद्वारे चालू आहे. ह्या डिव्हाइसद्वारे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये बदल होत आहेत आणि झालेला आहेत, कारण की आतापर्यंत आम्ही जे 6 महिन्याचे जो काही कालावधीमध्ये KVK सोबत आम्ही टाईप केलेले आहे, त्यांनी त्यांच्या जे काही पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस जे काही ते प्लॉटमध्ये त्यांच्या फील्डमध्ये आतापर्यंत करत आलेले आहे, त्यांनी ते चेंज केलेले आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी 30 ते 40% पाण्याचं सेविंग त्यांनी केलेलं आहे आणि त्याचबरोबर 20 ते 30% हे केमिकल जे काही त्यांचा खर्च जो येत होता केमिकलमध्ये ते पेस्ट अँड डिसीज कंट्रोल करण्यासाठी तो सध्या तिथं कमी झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारचे जर आपण जर म्हणलं तर एक प्रकारच्या त्यांच्या खर्चामध्ये जो काही कमी आलेला आहे त्यांचा खर्च त्या याच्यामध्ये तो साहजिकच त्यांच्या त्यांच्या काम करण्याच्या याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि हेच ते कंटिन्यू जर करत राहिले तर नक्कीच आपला शेतकरी हा सक्सेस होऊ शकतो.